सांगलीमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. स्वारगेट प्रकरणातील पीडितेची मागणी असतानाही सरकारी वकील म्हणून माझ्या नेमणुकीस मुख्यमंत्र्यांनी विरोध केला. ॲडव्होकेट असीम सरोदे यांचा गौप्यस्फोट. तर विशेष एकाच व्यक्तीला विशेष सरकारी वकील म्हणून सातत्यानं नेमलं जात आहे. सरकारी वकील नेमण्यात सरकारकडून राजकारण केलं जात असल्याचा असीम सरोदे यांचा आरोप. स्वारगेट प्रकरणातील पीडितेची मागणी असताना सरकारी वकील म्हणून माझ्या नेमणुकीस मुख्यमंत्र्यांनी विरोध केला असा गौप्यस्फोट ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केला आहे. विशेष एकाच व्यक्तीला विशेष सरकारी वकील म्हणून सातत्यानं नेमलं जातं आणि सरकारी वकील नेमण्यात सरकारकडून राजकारण केलं जात असल्याचा आरोप असीम सरोदे यांनी केला आहे. SANGLI ज्येष्ठ वकील KD Shinde यांच्या स्मृती प्रित्यर्थ आयोजित कार्यक्रमात सरोदे हे बोलत होते. यावेळी असीम सरोदे यांनी सरकारवर चौफेर टीकास्त्र सोडत स्वारगेट बलात्कार प्रकरणात आपल्याला विशेष सरकारी वकील म्हणून नेमण्यात मुख्यमंत्र्यांनी कसा विरोध केला याचा उलगडा असीम सरोदे यांनी केला आहे. स्वारगेट प्रकरणातील पीडितेचे मुख्यमंत्र्यांकडे माझ्या नावाबाबत रितसर मागणी होती, मात्र सरोदे सोडून कोणाचेही नाव सांगा त्यांची नेमणूक करू असे मुख्यमंत्र्यांनी त्या पीडितेला सांगत माझ्या नावाला विरोध केल्याचं असीम सरोदे यांनी यावेळी बोलताना म्हटलं आहे. तर एकाच व्यक्तीला विशेष सरकारी वकील म्हणून सातत्यानं नेमलं जातं याबाबत नाराजी व्यक्त करत सरकारी वकील नेमण्यात सरकारकडून राजकारण केलं जात असल्याचा आरोप असीम सरोदे यांनी केला आहे.
स्वारगेटचं बलात्कार प्रकरण झालं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये एक बलात्कार झाला शिवशाही बसमध्ये. मग ती मुलगी ओरडलीच नाही, त्या मुलीने आवाजच केला नाही, तिने विरोधच केला नाही वगैरे सगळे आरोप करण्यात आले. ते खोटे आहेत हे आम्ही सुरुवातीपासून मग आणण्याचा प्रयत्न केला, जसं लोकांना पटलं. ती मुलगी सुरुवातीलाच माझ्याकडे आली, तिने सांगितलं तुम्ही आमची केस चालवा, आम्ही आमची सहकारी इथे बसलेली आहेत, ॲडव्होकेट श्रिया, आमच्याकडे ती आली, रडली, सगळं तिने सांगितलं काय काय झालं. आणि आम्ही तसंही रेप झालेल्या विक्टीमना आम्ही मदत करतो, अनेक वर्षांपासून करतो. मग त्या मुलीने जेव्हा म्हटलं की नाही तुम्हीच माझे वकील मला पाहिजे, मी म्हटलं तशी प्रक्रिया नसते, आपल्याला ते सरकारला ठरवायचं असतं. तर तिची थोडीशी हिंमत आली, ती स्थिरस्थावर झाली, तिने सांगितलं की मी आता अर्ज करायला जाते. तिने अर्ज केला पुण्याच्या पोलीस कमिशनरकडे. मग ती विधी आणि न्याय विभागाकडे गेली, तिथे अर्ज केला की मला हे असीम सरोदे वकील पाहिजे, त्यांचे सहकारी मला पाहिजे वकील म्हणून माझी बाजू मांडण्यासाठी. आता याच्यात माझं नाव आहे म्हणजे माझी हुशारी मारत नाही, पण हे लक्षात घ्या की प्रक्रिया कशी चुकीची वापरली. त्यानंतर हे विवेक पंडितांचा आता उल्लेख केला, त्यांच्या मुलीलाच मी सांगितलं की ती आता आमदार झाली आहे की तू devendrafadnavis, eknathshinde, उपमुख्यमंत्री परत तिसरे, त्यांची पण ओळख करून दे सगळ्यांची, तिची काय मागणी असेल तर ती सांगेल. तर तिची विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना विधानसभेच्या आवारामध्ये devendrafadnavis यांची भेट झाली आणि तिने त्यांच्याकडे अर्ज दिला. त्यांनी तो वाचला, माझं नाव पाहता पाहता ते चिडले devendrafadnavis, आणि जोरात तिने सांगितलं मला, जोरात अत्यंत बोलले ते माझ्याशी की महाराष्ट्रातले कोणतेही वकील सांग, किती पैसे खर्च झाले चालेल, पण असीम सरोदे यांची नेमणूक करणार.
मला आश्चर्य वाटलं की एवढं वाईट वाटण्याचं त्यांना काय कारण आहे की आपल्याबद्दल राग येण्याचं काय कारण आहे. पण नंतर हे सुद्धा वाटलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असलेला एक माणूस माझ्याबद्दल जर एवढा राग करत असेल तर ती माझी ताकद सुद्धा आहे. खरं तर कायद्याच्या दृष्टिकोनातून आपण बघितलं तर मला काही प्रॉब्लेम नाही, मी करीन, आम्ही जरूर त्यांच्यासोबत काम करणार आहे, त्या मुलीची बाजू आम्ही मांडत राहणार आहे. पण विशेष सरकारी वकील नियुक्त करण्याचं जे राजकारण या महाराष्ट्राने वाढवून ठेवलंय त्याच्याबद्दलचा माझा आक्षेप. माझी नियुक्ती झाली नाही झाली याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, आम्ही त्या मुलीला मदत कशी करू शकतो. आणि इथे जे वकील असेल त्यांना मला सांगायचं आहे की सर्वोच्च न्यायालयाने आता एक निर्णय दिलेला आहे की केवळ बघत बसणारे म्हणजे वॉचिंग लॉयर म्हणून नाही, तर तुम्ही त्या व्यक्तीतर्फे आर्ग्युमेंट सुद्धा करू शकता विक्टीमतर्फे, एवढे अधिकार सर्वोच्च न्यायालयाने आता दिलेले आहेत. जस्टिस नलावडे इथे कोल्हापूर, त्यांच्यासमोर एक केस चालली होती औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये आणि त्याच्यात त्यांनी निर्णय दिला की एकाच व्यक्तीची नेमणूक महाराष्ट्रभर सगळीकडे विशेष सरकारी वकील म्हणून का करता. RR Patil गृहमंत्री होते तेव्हा मी त्यांना भेटलो होतो, तर त्यांनी सांगितलं ते व्यक्ती आमच्या डोक्यावरच बसले आहे, कुठून कुठून पोलिसांकडून दबाव आणतात, लोकांचे मोर्चे काढून घेतात, आमचे यांचीच नेमणूक करा असं स्वतः सांगतात. कधीतरी याला आव्हान दिलं पाहिजे, म्हणून माझ्यासाठी हा प्रसंग महत्वाचा आहे. मी आजची एक तुम्ही तारीख पण लिहून ठेवा, मी तुम्हाला सांगतो की याच्यानंतर आपल्याला चित्र बदलायचं, म्हणून आता अमित शिंदे असतात मला त्याला सांगितलं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.